DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर जाण्यासाठी पिंपरीतील मिल्ट्री_डेअरी फार्म पुलाचं काम रखडलं. पिंपरी चिंचवडच्या पिंपरी, पिंपळे सौदागर, रहाटणी, काळेवाडी, जगताप डेअरी या भागातील नागरिकांना मुंबई पुणे जुन्या महामार्गावर जाण्यासाठी पिंपरीतील मिल्ट्री_डेअरी फार्म येथून रेल्वे फाटक पार करत प्रवास करावा लागतो. या प्रवासात रेल्वेमुळे नागरिकांचा मोठा वेळ वाया जातो. हा वेळ वाचवण्यासाठी महापालिकेकडून मिलिटरी_डेअरी फार्म इथं रेल्वे क्रॉसिंगवरून पुलाचं काम सुरू करण्यात आलं आहे. मात्र रेल्वे ट्रॅकवरून पुलाचं बांधकाम करण्यासाठीची आवश्यक परवानगीच ठेकेदारांना घेतली नसल्याने या पुलाचं काम रखडलंय. 60 कोटीहून अधिक खर्च असलेल्या या पुलाचं काम येत्या 2 महिन्यात पूर्ण होणं आवश्यक होतं. पण आता ज्या पद्धतीनं काम सुरू आहे ते पाहता या पुलाचं काम आणखी कित्येक महिने होणार नाही अशी स्थिती आहे. याविषयी माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांची प्रतिक्रिया घेतली आहे. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
वास्तविक पाहता पिंपरी गावची ह्या रेल्वे उड्डाण पुलाशी निगडीत बऱ्याच वर्षापासूनचा विषय होता. 2017ला निवडून आल्यावरती वेळोवेळी पाठपुरावा करून कुठं फाईल अडकली, काय झाली, कशा पद्धतीने पाठपुरावा करून हे काम MODमधनं सँक्शन, म्हणजे रक्षा राज्यमंत्री रक्षा मंत्रालयाकडनं सँक्शन करून घेतलं आणि 2 वर्षापूर्वी आता होत आले साधारणपणे काम चालू झालं आहे. ह्या पुलाची मुदत होती 2 वर्ष, आता राहिले 2.5 ते 3 महिने. टेक्निकल ड्रॉइंग सँक्शन रेल्वे डिपार्टमेंटचं राहिलेलं आहे आणि ते म्हणतात की पुढच्या महिन्यात आपल्याला मिळून जाईल. त्याच्यानंतर हे रेल्वे उड्डाण पुलाचं खऱ्या अर्थाने काम मार्गाला लागून तिथून पुढे एक 6 महिन्याच्या आतमध्ये हे काम होईल. पण जर यांनी वेळीच पाठपुरावा केला असता तर हे काम लवकरात लवकर झालं असतं आणि पिंपरी गावाशी किंवा जे सौदागर, रहाटणी, पिंपरी कॅम्प या लोकांची निकड आहे हायवेला जायला, तो मार्ग सुखकर झाला असता. पण यांच्या चुकीमुळं हे काम रखडलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.